थांबा जरा, एक सिक्रेट सांगायचंय. मित्रांनो, आधीचे व्हिडिओ जोरात चाललेत, पण 1000 जण पाहतात आणि फक्त 30 जण लाईक सबस्क्राईब करतायत. बाकीचे बहुतेक गुप्त प्रशंसक असावेत. काही खर्च नाही, फक्त एक क्लिक. मी मेहनत करतो, तुम्ही प्रेम दाखवा, लाईक सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. पोलीस भरती असो किंवा MPSC, समास या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारले जातात, पण बऱ्याचदा मुलं कन्फ्यूज होतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समासाचे 20 अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आणि हो, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सेकंदात ओळखण्यासाठी मी तुम्हाला एक मॅजिक ट्रिक सुद्धा सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, यथाशक्ती या शब्दाचा समास ओळखा. पर्याय आहेत 1 तत्पुरुष, 2 अव्ययीभाव, 3 द्वंद्व की 4 Bahuvrihi. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अव्ययीभाव. ट्रिक, शब्दाच्या सुरुवातीला बघा, यथा हा उपसर्ग लागला आहे. जिथे यथा, प्रति, आ हे उपसर्ग असतात तो नेहमी Avyayibhav Samas असतो. प्रश्न दुसरा, पंचवटी या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 Dvigu Samas. ट्रिक, पंचवटी या शब्दाची सुरुवात पंच म्हणजेच 5 या संख्येने, नंबरने झाली आहे. जिथे संख्या आणि समूहाचा बोध होतो तिथे Dvigu Samas असतो. प्रश्न तिसरा, पुरणपोळी या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मध्यम पदलोपी तत्पुरुष. ट्रिक, हा एक खाद्यपदार्थ आहे, पुरण घालून केलेली पोळी. यातले मधले शब्द घालून केलेली आपण गाळले आहेत, म्हणून हा मध्यम पदलोपी समास आहे. प्रश्न चौथा, नीळकंठ या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बहुव्रीही. ट्रिक, निळा आहे कंठ ज्याचा असा तो कोण, तर शंकर. इथे शब्दाचा अर्थ न घेता तिसऱ्याच व्यक्तीचा म्हणजे देवाचा बोध होतोय, म्हणून हा Bahuvrihi Samas आहे. पाचवा प्रश्न, आई वडील या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इतरेतर द्वंद्व. ट्रिक, या शब्दाचा विग्रह करा, आई आणि वडील. जिथे आणि किंवा व वापरावे लागते तिथे इतरेतर द्वंद्व असतो. प्रश्न सहावा, भाजीपाला या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 समाहार द्वंद्व. ट्रिक, भाजीपाला आणताना आपण फक्त भाजी आणि पाला आणत नाही, तर त्यासोबत मिरची, कोथिंबीर वगैरे वस्तू येतात. जिथे वगैरेचा अर्थ होतो तो समाहार द्वंद्व. सातवा प्रश्न, कमलनयन या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कर्मधारय. ट्रिक, कमळासारखे नयन. इथे नयनांना कमळाची उपमा दिली आहे. पहिले पद विशेषण आहे म्हणून कर्मधारय. प्रश्न आठवा, खरे खोटे या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वैकल्पिक द्वंद्व. ट्रिक, खरे आणि खोटे हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. खरे किंवा खोटे, जिथे किंवा येते तिथे वैकल्पिक द्वंद्व असतो.
प्रश्न नववा, बिनचूक या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अव्ययीभाव. ट्रिक: शब्दाच्या सुरुवातीला बिन हा फारसी उपसर्ग आहे. उपसर्ग दिसला की Avyayibhav Samas. प्रश्न 10वा, राजवाडा या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, षष्ठी तत्पुरुष. ट्रिक: विग्रह करा. राजाचा वाडा. इथे चा हा षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागला आहे. प्रश्न 11वा, सप्ताह या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, Dvigu Samas. ट्रिक: सप्त म्हणजे सात. पुन्हा एकदा शब्दाच्या सुरुवातीला संख्या आली आहे. संख्या आली की Dvigu Samas. 12वा प्रश्न, लंबोदर या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बहुव्रीही. ट्रिक: लंबोदर कोणाला म्हणतात? गणपतीला. इथे देवाचे नाव आले आहे, म्हणून हा Bahuvrihi Samas आहे. 13वा प्रश्न, मामे भाऊ या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मध्यम पदलोपी तत्पुरुष. ट्रिक: मामेकडचा भाऊ. इथे नात्यातील मधले शब्द गाळले आहेत, म्हणून मध्यम पदलोपी. 14वा प्रश्न, अनाथ या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नत्र बहुव्रीही. ट्रिक: नाही नाथ ज्याला असा तो. इथे सुरुवातीला नकार म्हणजे अ आहे आणि तिसऱ्या व्यक्तीचा बोध होतोय. 15वा प्रश्न, पांढरा शुभ्र या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्मधारय. ट्रिक: शुभ्र असा पांढरा. दोन्ही शब्द एकाच रंगाचं वर्णन करतायत, म्हणून कर्मधारय. 16वा प्रश्न, कंबरपट्टा या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चतुर्थी तत्पुरुष. ट्रिक: विग्रह करा. कमरेसाठी पट्टा. साठी हा शब्द चतुर्थी विभक्तीमध्ये येतो. 17वा प्रश्न, दररोज या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अव्ययी भाव. ट्रिक: शब्दाच्या सुरुवातीला दर हा उपसर्ग आहे. दर, हर, बिन हे शब्द अव्ययी भाव दर्शवतात. 18वा प्रश्न, मीठ भाकर या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समाहार द्वंद्व. ट्रिक: गरिबांचे जेवण म्हणजे मीठ भाकर. यात फक्त मीठ आणि भाकर नसते, तर कांदा, पाणी असे इतर साधे पदार्थ येतात. 19वा प्रश्न, पाप पुण्य या शब्दाचा समास कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वैकल्पिक द्वंद्व. ट्रिक: पाप आणि पुण्य हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पाप किंवा पुण्य, म्हणून वैकल्पिक. 20वा आणि शेवटचा प्रश्न, चक्रपाणी या शब्दाचा समास ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बहुव्रीही. ट्रिक: चक्र आहे पाणीत म्हणजे हातात ज्याच्या असा तो विष्णू. देवाचे नाव असल्यामुळे हा Bahuvrihi Samas आहे. तर मित्रांनो, हे होते समासाचे 20 अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. तुमचे 20 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला या ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.